कालच आम्ही सोलापूरला मिटिंग झाली. मिटिंगमध्ये ठरलंय की जर समजा महाविकास आघाडी संघ जर आपली युती नाही झाली तर स्वतंत्र आपला उमेदवार उभा करायचा आणि त्या ठिकाणी तो उमेदवार आपण विजयी करून संसदेमध्ये पाठ. आता उमेदवाराचं नाव श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर.
नमस्कार, मी अमर गायकवाड तुमचे ADM माझा न्यूजमध्ये स्वागत करतोय. 27 तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख आली, त्याच अनुषंगानं सोलापूर लोकसभासुद्धा यावेळेस वंचितची काय भूमिका आहे. गेल्या वर्षी ह्याच लोकसभेला वंचितनं खऱ्या अर्थानं ह्या सोलापूर जिल्ह्यातून खऱ्या अर्थानं लीड घेऊन 2 नंबरला उमेदवार आले होते. त्याच अनुषंगानं आपण सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील गेल्या वर्षी पोटनिवडणुकीला बिराप्पा मोठे हे विधानसभेला पोटनिवडणुकीला उभे होते, त्यांच्याशीच आपण जाणून घेणार आहे. खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडीची ह्या लोकसभेमध्ये खऱ्या अर्थानं गरज वाटते. महाराष्ट्राच्या राजकारणाला वंचित आघाडीला कोणतं स्थान दिले जाते, जागा वाटपाचा तिढा आणखीन कायम असल्याने त्यांना खऱ्या अर्थानं जागा देण्याची खऱ्या कालच प्रकाश आंबेडकरांनी बाईट देत असताना त्यांनी उल्लेख असा केला की ह्या महाविकास आघाडीमध्ये खऱ्या अर्थानं माझा जागा वाटपाचा तिढा हे सुटणार नाही, मान सन्मानाची खऱ्या अर्थानं वागणूक नाही, ते दुसरं काय पाऊल उचलतात का हे सुद्धा ह्या महाराष्ट्राच्या जनतेला बघणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. त्याच अर्थानं आपण सोलापूर जिल्ह्यातील लोकसभेतील कार्यकर्ते असतील, उमेदवार असतील, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहे. ग्राउंड लेव्हलला आपल्या काय तयारी चालू आहेत, पक्षशिस्तीचा आपल्याला काय आदेश आला आहे, बाळासाहेबांचा आपल्याला काय आदेश आला आहे का ह्या निवडणुकीला लोकसभेच्या. खऱ्या अर्थानं आपलं स्वागत आहे. कसं नियोजन आहे ह्या लोकसभेला वंचितची काय सोलापूर जिल्ह्यात भूमिका राहणार आहे?
नमस्कार, मी बिराप्पा मोठे, वंचित बहुजन आघाडीचा त्या ठिकाणी पोटनिवडणुकीला उमेदवार होतो. आज या ठिकाणी सगळ्यात मोठ्या अशा लोकशाही देशामध्ये, आज आपल्या भारत देशामध्ये या ठिकाणी आपण लोकशाहीच्या माध्यमातून या ठिकाणी खासदारकीचं या ठिकाणी इलेक्शनला जाहीर झालेलं आहे. सोलापूर मतदारसंघामध्ये गेल्या वेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी उभे होते. या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार उभे होता, भाजपचा उमेदवारसुद्धा होता. परंतु या ठिकाणी आजच्या घडीला जर आपण बघितलं तर भाजपला ज्या अनुषंगानं 2014पासून ते 2024पर्यंत आपण पाहताय, मी एक वंचितचा कार्यकर्ता म्हणून त्यांच्यावर टीका करत नाही, परंतु तुम्ही सर्वसामान्याच्या घरामध्ये जाऊन बघा, सर्वसामान्याच्या महिलांकडे जावा, सर्वसामान्याच्या तुम्ही शेतात जावा, बांधावर जावा, त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी भाजपच्या विरोधात रोषच तुम्हाला दिसेल. या ठिकाणी आज या ठिकाणी काँग्रेसला या ठिकाणी प्रत्येक गावात कार्यकर्ता नाही.
प्रकाश आंबेडकरांनी दावा केला आहे सोलापूर जागेचं कसं काय?
हो, बरोबर आहे ना. आज या ठिकाणी भाजपला ही प्रस्थापित मंडळी आहे म्हणून त्याला माणसं तरी भेटतात.
त्याच्या तुलनेनं जर अभ्यास केला आपण तर वंचित बहुजन आघाडीला प्रत्येक गावागावामध्ये कार्यकर्ता आहे, पोलिंग एजंट आहे. त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची एक भूमिका आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे अतिशय हुशार या देशामध्ये नेतृत्व आहे. त्या ठिकाणी त्यांची एक भूमिका आहे. या ठिकाणी धनगर, माळी, साळी, सुतार, कुंभार, लव्हार, परीट, पारधी, रामोशी या ठिकाणी सगळ्याला या ठिकाणी मान सन्मान मिळाला पाहिजे. लोकसभेमध्ये त्यांना मानाचं स्थान मिळालं पाहिजे. त्यांनी खासदार म्हणून निवडून जाऊन त्या ठिकाणी त्यांच्या समाजाच्या भूमिका मांडल्या पाहिजे.
महाविकास आघाडीबद्दल एवढा रोष का आणि एवढे दिवस जागा वाटपाचा तिढा का सुटत नाही आणि एक सामान्य वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता म्हणून कशाबद्दल?
महाविकास आघाडीमध्ये रात्रीच आमच्या साहेबांची ABP माझावर त्या ठिकाणी मुलाखत झाली दिल्लीला. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका काय आहे त्या ठिकाणी त्यांना प्रत्येक मिटिंगमध्ये सांगितले गेले की या ठिकाणी 15 जागा तुम्ही OBC समाजाला द्या, मग त्यात तुम्ही कुठल्याही तुम्ही पक्षातून द्या, राष्ट्रवादीने 5 द्या, काँग्रेसनं 5 द्या, शिवसेनेनं 5 द्या, पण ही प्रस्थापित अवलादी म्हणतो मी. या ठिकाणी ह्या अवलादीला धनगरला खासदार करायचं नाही, या ठिकाणी त्यांना माळ्याला खासदार करायचं नाही, सुताराला करायचं नाही, लव्हाराला करायचं नाही, नाभिकला करायचं नाही. त्या ठिकाणी कोण कारखानदार आहे, अमुक अमका कारखानदार आहे, ती काय करतोय, त्याने किती चोऱ्या केल्या त्या मोठ्या, त्या अनुषंगानं त्या ठिकाणी तो खर्च किती करू शकतोय. धनगरांनी या ठिकाणी मेंढर राखली पाहिजे, नाभिक समाजाने इथं दाढ्या कटिंग केले पाहिजे.
किती जागेचे
जागा आम्हाला कमी मिळू द्या ना जादा मिळू द्या, पण ह्या महाविकास आघाडीने एक अजेंडा ठेवला पाहिजे, एक विजन ठेवलं पाहिजे की आम्ही गोरगरिबासाठी हे करू. आज या ठिकाणी शाळेची अवस्था काय झाली, या ठिकाणी दूध उत्पादकाची अवस्था काय झाली, या ठिकाणी शेतकऱ्याची अवस्था काय झाली, तुमच्या माझ्या पोराशाला इथं शिक्षणाचा हक्क सुद्धा मिळेना. या ठिकाणी मराठी शाळा बंद पडल्या, खाजगी शाळांना तुम्ही परवानगी देऊन त्या ठिकाणी तुम्ही भांडवलदार मंडळीला त्या ठिकाणी तुम्ही पुढे आणायला लागला.
सोलापूर जिल्ह्यातनं वंचित बहुजन आघाडीचं काय विजन?
अहो विजन म्हणजे सोलापूर जिल्ह्यात सोलापूर मतदारसंघामध्ये वंचित आघाडीचा उमेदवार या ठिकाणी विजयी होतोय.
असे काय आदेश आलेत का वरून?
आदेश आजपर्यंत आलं नाहीत आम्हाला, परंतु आमची गावागावात शाखा चालू आहे, आमचं दौरं चालू आहेत. कालच आम्ही सोलापूरला मिटिंग झाली. आज या ठिकाणी मीटिंगमध्ये ठरलंय की जर समजा महाविकास आघाडी संघ जर आपली युती नाही झाली तर स्वतंत्र आपला उमेदवार उभा करायचा आणि त्या ठिकाणी तो उमेदवार आपण विजयी करून संसदेमध्ये पाठवायचा आहे.
काय झालं? कोण उमेदवार कोण आहे?
आता उमेदवाराचं नाव श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर उद्या परवा या 1-2 दिवसामध्ये जाहीर करतील. जो उमेदवार येईल श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, जो उमेदवार इथं या ठिकाणी दगड जरी दिला तर आम्ही बाळासाहेबाच्या पाठीमागे उभा राहू. या ठिकाणी धनगर समाज असेल, आज धनगर समाजाला तुम्हाला सांगतो 2014ला ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष त्यावेळेचे फडणवीस, एकदम लबाड माणूस, एकदम खोटारडा माणूस, त्याला गोरगरीब पुढं आल्याला चालत नाही. आणि त्यांनी सांगितले की धनगराला मी पहिल्या ह्याच्यामध्ये STचं आरक्षण देतो. आणि पहिली कॅबिनेट अजून झाली आहे का नाही? म्हणून तुमचा सापडा साफ केल्याशिवाय या ठिकाणी धनगराचा पहिलाच गुडघ्यात मेंदू असतोय, त्याला दाखवतील.
पडळकर होते
पडळकरचा काय उपयोग आहे हो? व्हिजन आहे का पडळकरकड? आज या ठिकाणी भाजपला धनगर समाजात जन्माला आलं म्हणून त्याचा उपयोग नाही. तुम्ही धनगर समाजासाठी
5 कोटी आहे धनगर माया
कुठं आहे 5 कोटी असतील त्यांच्या मागे, 5 कोटी असतील ना, याचा या निवडणुकीला कळेल ना 5 कोटी धनगर आहे का 25 कोटी धनगर. अरे मग 5 कोटी धनगर आहे, त्या धनगराचं करणं चांगलं. तुझ्याकडे अजून आम्ही 10 कोटी येतील, पण त्या धनगराच कर ना. त्या भाजपला ज्या अर्थी तुम्ही बिरुबाई शपथ घेऊन सांगितलं की त्या ठिकाणी भाजपला मतदान करायचं नाही, तुम्ही आमदार झाला म्हणजे धनगर सगळे आमदार झाली का? या ठिकाणी धनगर पोराशाला शाळेला जायला सायकल नाही राव, चप्पल नाही राव पायात पोराशाच्या. आज या ठिकाणी धनगर समाजाची माणसं ऊस तोडल्या जाते, ती विटेच्या कामगाराला जाते ती. आज या ठिकाणी धनगर समाज हा दयनीय अवस्थेत आहे. आणि त्या फडणवीस काय ते आपलं गोपीचंद पडळकर म्हणतात ना 5 कोटीत करणं मोदीला फोन आणि घे ना 10-5 जागा, पावर आहे तर भाजपमध्ये. काय उगं मुंड्या गरीब आहे धनगर आहे मोड लागलाय बिरोबाई शपथ. म्हणून आम्ही सुद्धा आज ह्या धनगर समाजाने ठरवलंय. आज या ठिकाणी तुम्ही होन्नूर हुलजीत इकडे जर 35 गाव मंगळवेढ्यात जर गेला, अहो अक्षरशः कधी इलेक्शन येते अशी तासूनच उभा राहिलीत माणसं. अशी नुसती ती म्हणते ती कवा एकदा भाजप पाडतोय ना. आम्ही तर देवाला साकडं घातलंय, मी अंधश्रद्धे विरोधात आहे, पण देवाला बिरोबाला सांगितलंय, खंडोबाला सांगितलंय, शिदोबाला सांगितलंय, तुम्ही आता जागा होण्याची वेळ आली आहे. हा समाज देवाला मानणारा समाज आहे, जाग व्हा आणि एकदा ही मनुवादी अवलादी एकदा नेस्त नाबूद करा.
काल सोलापूर जिल्ह्याच्या काँग्रेसकडून जाहीर झालेल्या लोकसभेच्या सीटला प्रणितीताई शिंदे आहे, त्याबद्दल काय म्हणजे त्यांच्यावर गावभेट दौरे करत असताना काय कार्यकर्ते असतील, कुठं मराठा समाजाच्या वतीने विरोध करण्यात आला, कुठं निवेदन देण्यात आलं, काय वाटतंय?
नाही, मराठा समाजाने कुठल्या एका उमेदवाराला विरोध करायला नाही. सरसकट तुम्ही बाबा लोकशाहीचा मार्ग आहे, तुम्ही मराठा समाज आहे ना, अरे तुम्ही देऊ नका ना. प्रस्थापित जो मराठा आहे का नाही त्याला एकदा गाडा ना एकदा जमिनीत खाली मातीत पुरागे. तुम्ही मत देताय त्या प्रस्थापित मराठ्याला. आज तुमच्या स्वातंत्र्य मिळाल्यापासून खासदार कोण आहे तो, आमदार कोण आहे तो, जिल्हा परिषद अध्यक्ष कोण आहे? आम्ही धनगरांनी देऊ का तुम्हाला मराठ्याला आरक्षण? मराठा आमचा बांधव आहे, त्यांना आरक्षण मराठा समाजामध्ये सुद्धा गरीब समाज आहे, पण त्या ठिकाणी त्या मराठा समाजाने येणारा जो आता समजा माढ्याचा कोण नाईक निंबाळकर आहे, मतदान देऊ नका ना, गावात यायची बंदी करू नका.
वंचितचा महाराष्ट्रामध्ये किती जागे ती आहे?
नाही नाही, युती नाही झाली, युती जर नाही झाली होय गेले लढवले ते ह्यांची माती करून टाकली आम्ही.
40 जागा आहे ताकद महाराष्ट्रात काल प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसचे जे खरगे आहेत त्यांच्या 7 जागांना प्रस्ताव दिला आहे की हे 7 जागा माझ्याकडे द्या, माझ्या पाठबळाने ही जागा मी निवडून आणतो. कुठल्या 7 जागा आहेत त्या तुमच्या काय आले?
साहेब काय म्हणलेत आता, साहेब हे दूरदृष्टीचं व्यक्तिमत्व आहे, त्यांनी आता कुठल्या 7 जागा, आम्ही छोटं कार्यकर्ते आहे, आम्हाला काय ती तिथपर्यंत माहिती आली नाही, मला अजून ते माहिती नाही.
सोलापूरची जागा आहे का?
मला माहिती मिळाल्यावर तुम्हाला 100% तुमच्या माध्यमातून सांगतो. आज आमची परिस्थिती काय आहे माहिती आहे? आज ह्यांनी गेल्या वेळेस काय म्हणले, वंचित बहुजन आघाडीमुळं काँग्रेस पडलं. काँग्रेसचं काय 7-12 आहे काय हो त्या नावावर?
बेटी म्हटलं गेलं.
नाही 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 नाही, 7-12 त्या नावावर करू बिरून दिलाय काय? वंचित आघाडीला काय पक्ष वाढवायचा अधिकार नाही का हो? आज तुमच्यासारखा चॅनल आहे एक, समजा समजा नवीन चॅनल आहे ABP माझा, म्हणायचं काय ही चॅनल बी टीम आहे. तुमच्या तुमच्या चॅनल वाढवाय तुम्हाला परवानगी नाही का? अरे बाळासाहेब आंबेडकर ह्या बी टीम म्हणणाऱ्याला ह्याला लाज वाटायला पाहिजे. बाळासाहेब आंबेडकर लोकसभेचं खासदार बघा कुठला आहे तर, विधानसभेचं खासदार बघा कुठला आहे तर. अरे जातीवंत प्रस्थापितानो, या ठिकाणी माझ्यासारख्या मोलमजुरी माझं वडील करतात, मी करतोय, माझ्यासारख्या मोलमजुरी करणाऱ्या माणसाला या ठिकाणी आमदार करण्याचं स्वप्न दाखवलं. अरे शिवसेनेनं दाखवा मला अशा गरीब उमेदवाराला दिलेलं. काँग्रेस एवढी म्हणते ना बी टीम आहे, तू नाचता येईना अंगण वाकडं. तुम्हाला एक सांगतो तुमच्या माध्यमातून, काँग्रेसला आज का निवडून द्यावं हे काँग्रेसनं उत्तर द्यावं मला. गेली 10 वर्ष झालं तुम्ही या ठिकाणी खासदार नाही. तुमच्या माध्यमातून मी काँग्रेसला सवाल विचारतो, या ठिकाणी जो आता उमेदवार आहे ना सुशील कुमार शिंदेची मुलगी, किती वेळा आली हो या ठिकाणी?
दौर चालू केले तुम्ही?
अहो आत्ता का करायला, माणूस मेल्यावर रडून का उपयोग आहे? त्याच्या आधी तुम्ही त्याला बघा ना राव. 35 गावला आता म्हणते मी पाणी देते, माझ्याशिवाय पाणी देऊ शकत नाही. वडील तुमचा मुख्यमंत्री होते, गृहमंत्री होते, त्या काळात तुम्ही तिथं पाणी देऊ शकला नाही, आता कसं देणार पाणी? त्यांनी उत्तर द्यावं माझ्या ह्या तुमच्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून. काहीतरी उगं खोटं बोलायचं, पाणी देते आणि माझ्यासारखी उमेद. ठीक आहे, तुम्ही भाजपपेक्षा बरं आहे, पण आमचं काय? आमच्या आज त्या 35 गावामध्ये होनूर आहे, उलजेते आहे, पाटकळे आहे, कुपसंगे आहे, मरवडे आहे, अहो असे अनेक गाव आहेत राव.
वंचितनं जर स्वतंत्र जर लढाई ठरवलं तर सोलापूर जिल्ह्याला वंचितची ताकद हेतून तुम्ही
अहो निवडून उमेदवार येणार आहे निवडून. आमची मागणी आहे श्रद्धेय बाळ अहो लढायचं नाव निवडून येतोय आमचा उमेदवार हो.
स्वतंत्र लढाई तयार आहे.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना माझी छोटीशी एक कार्यकर्ता म्हणून विनंती आहे, बाळासाहेबांना ह्या लोकांच्या नादाला लागायला पाहिजे होतं पहिल्यापासून, कारण ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची व्यक्तिमत्व हे इतर नेत्यापेक्षा वेगळं आहे राव. त्यांची भूमिका ही तळागाळातल्या माणसाला वर आणण्याची भूमिका आहे. ह्यामधला धनगर असेल, माळी असेल, सुतार असेल, कुंभार असेल, नाभिक असेल, या ठिकाणी वडर असेल, कोळी असेल, या ठिकाणी गरीब मराठा असेल, त्या ठिकाणी त्या त्या माणसाला मान सन्मान देऊन त्या ठिकाणी उमेदवार देऊन त्यांना का आज मला सांगा, सुशील कुमार शिंदे म्हणतात का हीच अशोकराव चव्हाण एका सभेत म्हणले काँग्रेसची बी टीम वंचित आहे. अरे बी टीम म्हणणारा नो, त्या ज्यांनी अशोकरावला मतं देतात ना त्यांनी अशोकराव चव्हाणला फिरायचं बंद करायला पाहिजे. तू वंचितला बी टीम म्हणत होता, आज वंचितमध्ये आहे, तू आज भाजपमध्ये आहे. भाजप वंचितला ज्या ज्या माणसांनी तुम्ही आरोप केलं ती ती माणसं आज त्या ठिकाणी भाजपमध्ये. भाजप म्हणते 400 पार, काय ब्रह्मदेव आहे का भाजप? आज या ठिकाणी तेलाची पिशवी सुप्रीमची 110 रुपये झाली, पेट्रोल 111 रुपये झाले, डिझेल 100 रुपये झाले. तुम्हाला सांगतो, दवाखान्यात एखादं छोटं बाळ घेऊन गेला तर हजाराच्या आत माणूस येत नाही, उसणं पासणं राव पैसे घेऊन जावं लागते. आज या ठिकाणी मोठा अपघात झाला तर एखादी चार चाकी नाही. आज ही माझं गाव तनाळी गाव ही सगळं धनगराज गाव आहे राव. इथं या ठिकाणी सुखसुविधा नाही द्या. आणि मग ह्या भाजपला आणि काँग्रेसला देऊन तर का उपयोग आहे?
शेवट प्रश्न विचारतो, येणाऱ्या काळामध्ये लोकसभेला वंचित बहुजन आघाडीची सोलापूर जिल्ह्यात लोकसभेला कशी भूमिका राहणार आहे?
या ठिकाणी आमचे सर्वे सर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी जे काही निर्णय घेतील, आज कार्यकर्त्याची सगळ्यांची इच्छा आहे की बाळासाहेब आंबेडकरांचा गेल्या वेळेस पराभव झाला, ठीक आहे होऊ द्या, आत्ता उभा राहिले साहेब 1 ते लाख 1.5 लाख मतानं साहेब निवडून येणार.
पुन्हा एकदा हां.
मी एक धनगर समाजाचा छोटा कार्यकर्ता म्हणून सांगतो, कारण याच धनगर समाजासाठी, OBC समाजासाठी, कुठला कोळी समाज असू द्या, मुस्लिम समाज असू द्या, यासाठी लढणारा जो नेता आहे ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत. त्यामुळं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी उभं राहावं. आम्ही आमच्या मेंढराचे एक एक कुकरू विकून या ठिकाणी पैसे उपलब्ध करून बाळासाहेबांना विजयी करण्याची या ठिकाणी आम्ही विठ्ठलाला सुद्धा आम्ही प्रार्थना करतो, माझ्या बिरोबाला करतो, माझ्या खंडोबाला करतो, माझ्या सर्व देवांना करतो की या ठिकाणी लोकसभेमध्ये प्रश्न मांडणार आहे. आणि ही जर मंगळवेढामध्ये महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला सांगतो, तुमच्या माध्यमातून मी सांगतो, जर ह्या पंढरपूरची आणि मंगळवेढचा जर विकासच व्हायचा असेल, या 35 गावला जर पाणी मिळवायचं असेल, ही आमदार ही लबाड बोलते हो. आम्ही पाणी आणलं, आम्ही पत्रक आणलं, कुठं टायपिंग करायचं, कुठली तर धरून माणसं चार आणा इन करून बळच पायपा टाकायच्या. अहो गेली 10 वर्ष झालं तुमची सत्ता, पाणी आणणं झालं नाही. आमदार फोडायला तुम्ही हजारो कोटी रुपये घालवलं राव, आणि 35 गावला पाणी आणाय पैसे नाही त्यांच्याकडं. पण ह्यांची नीतिमत्ता नाही, तिथला गरीब सुधारला नाही पाहिजे, तिथल्या लोकांना अन्न पाणी नाही मिळलं पाहिजे, माझी 10-100 दारू पिऊन माझ्या पुढे नाचली पाहिजे, ही भूमिका आहे त्यांची. म्हणून या ठिकाणी आम्ही ठरवलंय की या ठिकाणी भाजप नेस्त नाबूद करायचं, या ठिकाणी भाजपला त्याची माती लुटून यायचं आम्ही ठरवलंय.
बरं.
ह्या खऱ्या अर्थानं सोलापूर लोकसभेतील वंचितच्या प्रतिक्रिया आहेत, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या प्रतिक्रिया आहेत. खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामध्ये सोलापूर लोकसभेत कोणत्या पद्धतीने वातावरण होईल? आता सध्या काँग्रेस कुंड ह्या ठिकाणी प्रणितीताई शिंदे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थानं तीन टर्म त्या सोलापूरमध्येच्या आमदार असल्या का आहेत, त्याच मध्ये त्यांचं सोलापूरच्या आसपास असेल किंवा खेड्यापाड्यामध्ये त्यांचं दौरं चालू आहेत. ह्याच अनुषंगानं वंचित बहुजन आघाडीची काय भूमिका ठरणार आहे, वंचित बहुजन आघाडीचा काय निर्णय होणार आहे, हे येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांना कळेल. खऱ्या अर्थाने हे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्ते असतील, उमेदवारांची ही भूमिका आहे, रोष आहे, भारतीय जनता पार्टीच्या विरोधातला हा रोष आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातून सोलापूर लोकसभेला कोणता उमेदवार जाणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीमध्ये वंचितला किती जागा वाटपाचा तिढा सुटणार आहे, हे येणाऱ्या काळामध्ये बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. अमोल मानेसह मी अमर गायकवाड, पंढरपूर.